Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
यतीमखाना येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचे वाटप. काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष अल्तमश जरीवाला यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने साजरा. काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष अल्तमश जरीवाला यांचा वाढदिवस त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने शहरामध्ये विविध सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. वाढदिवस म्हटलं की केक कापून फटाक्यांची आतिषबाजी, डीजे लावणे, फ्लेक्सबाजी अशा प्रकारे अनेक जण आपला वाढदिवस साजरा करतात. परंतु अल्तमश जरीवाला यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने त्यांचा वाढदिवस शहरातील यतीमखाना येथील वंचित विद्यार्थ्यांसोबत साजरा करत शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे, विरोधी पक्षनेते दशरथ शिंदे, काँग्रेसचे अल्पसंख्याक शहर अध्यक्ष अनिस चुडीवाला, काँग्रेस हमाल माथाडी कामगार जिल्हाध्यक्ष विलास उबाळे, काँग्रेस सावेडी विभाग अध्यक्ष अभिनय गायकवाड, ॲडव्होकेट अशरफ शेख, काँग्रेस अपंग विभाग शहर अध्यक्ष सोफियान रंगरेज, अन्सार मोमीन, मुसद्दिक मेमन, फैयाजभाई शेख, सादिक बेग, फैयाज तांबोली, युनुस शेख, अझहर खान, साहिल सय्यद, आकाश अल्हाट, स्वप्नील जवंजाळ, अझीम शेख, आरिफ शेख, रोहिदास साळवे, फजल कराचीवाला, अझहर बागवान, अरबाज बागवान, शाहिद शेख, रईस खान, वसीम शेख आदी उपस्थित होते. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
Ahmednagar काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष अल्तमशभाई जरीवाला यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी यतीमखान्यामध्ये खूप चांगला कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी त्यांच्या सगळ्या मित्रपरिवारानं आयोजित केला होता. मी सर्वात आधी अल्तमशभाई यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो की त्यांनी आज यतीमखान्यासारखी एक चांगली संस्थेची निवड त्या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यासाठी त्यांच्या मित्रपरिवारानं केली. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की अल्तमशभाई हे गेल्या अनेक दिवसांपासून काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून नगर शहरामध्ये काम करतात. त्यांचा परिवार जो जरीवाला परिवार, हा परिवार सुद्धा म्हणजे त्यांचे वडील असतील, चुलते असतील, हे सुद्धा गेल्या अनेक वर्षांपासून या शहरामध्ये सामाजिक राजकीय चळवळीमध्ये काम करतायत आणि समाजाच्या सगळ्या घटकांना बरोबर घेऊन त्यांचे प्रश्न सोडवणे, त्यांच्या अडीअडचणींना धावून जाणे, ज्या ज्या ठिकाणी जे जे चांगलं करता येईल ते करण्याचा प्रयत्न करणे, असा सातत्यानं पुढाकार हा जरीवाला परिवाराचा त्या ठिकाणी असतो. आणि जरीवाला परिवाराचा आणि या संस्थेचा एक मोठा ऋणानुबंध गेल्या अनेक वर्षांचा आणि त्याचा वारसा जपण्याचं काम या ठिकाणी अल्तमशभाई करतायत. आज या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांच्या मित्रपरिवारानं शैक्षणिक साहित्य वाटपाचा जो कार्यक्रम आयोजित केला होता, निश्चितपणानं या कार्यक्रमाच्या माध्यमातून इथे शिकणाऱ्या मुलांना आणि मुलींना त्या ठिकाणी एक शिक्षणाची अधिकची प्रेरणा द्यायचं काम त्यांनी केलेलं आहे. मी त्यांना काँग्रेस पक्षाच्या वतीनं, त्याचबरोबर त्यांच्या सगळ्या मित्रपरिवाराच्या वतीनं मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि प्रार्थना करतो की त्यांच्या हातून या शहराची, या देशाची सेवा होईल आणि ज्या प्रभागामध्ये ते विशेषतः काम करतात प्रभागाच्या नागरिकांसाठी, तर त्या प्रभागाचे नागरिक जे आहेत ते अल्तमशभाईंसारख्या चांगल्या लोकांना त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये लोकांचा आवाज बनून त्या ठिकाणी अधिकचं व्यापक काम, चांगलं विकासाचं काम करण्याची संधी जी आहे ते देतील, अशा प्रकारची आशा अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त अ, माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने अहमदनगर यतीमखाना येथे शैक्षणिक साहित्य वाटपचा य- येथील अनाथ मुलांना कार्यक्रम ठेवण्यात आला होता. तर इथे अतिशय चांगल्या प्रकारे इकडं येऊन आम्हाला समाधान भेटलं की या लोकांना मदत आम्ही करतोय. तर इतर वायफट खर्च न करता आम्ही हे शैक्षणिक खर्च आता या या यानंतर आम्ही दुसऱ्या ठिकाणी पण एक अन्नधान्याच्या वाटपाचा पण कार्यक्रम घेतलेला आहे आमच्या मित्रपरिवाराच्या वतीने. तरी मी माझ्या सर्व मित्रपरिवारांना व इतर ज्या लोकांनी मला शुभेच्छा दिलेल्या आहे त्या सर्वांचा मी धन्यवाद व आभार व्यक्त करतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.